तुम्ही जर अस्सल मत्स्यप्रेमी खवय्ये असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. ताज्या माशांचा, चवदार मसाल्यांचा आणि झणझणीत रस्स्याचा स्वाद घ्यायचा असेल तर माहीम कोळीवाड्याच्या फूड प्लाझाला भेट द्या. पाहूया काय आहे या फूड प्लाझाची खासियत, काय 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 तुमच्या मना पडेल तुमच्या पानात, याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
पापलेट, सुरमई, बांगडा, कोळंबी आणि चिंबोरी. झणझणीत मसाले लावलेले ताजे मासे तापलेल्या तव्यावर चरचरणाऱ्या तेलात तळले जात आहेत. अशा वेळी येणारा खमंग वास अनेक मत्स्यप्रेमींचं लक्ष वेधून घेतोच. जर असे रसरशीत ताजे गरमागरम मासे ताटात वाढले जात असतील तर मत्स्यप्रेमी खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटणारच. कधी एकदा त्या माशांची चव जिभेला चाखायला मिळते याची उत्सुकता वाढली नाही तरच नवल. हा आस्वाद घेत असतानाच समुद्राचा नजारा, समुद्राकडून येणारा गार वारा, मग तर क्या बात है हे शब्द आपसुकच उमटतात. मुंबईकर खवय्यांना आता ही चव दर आठवड्याच्या बुधवारी आणि वीकेंडला चाखायला मिळणार आहे. बचत गटांच्या माध्यमातून मुंबई महापालिकेनं माहीम कोळीवाड्याच्या Fish Food फेस्टिवलचं आयोजन केलंय.
खऱ्या अर्थानं आनंदाची गोष्ट ही आहे की आपल्याला पोटभर खायला मिळणार आहे, त्यासोबत खऱ्या अर्थानं कोळी गीतांचा एक माहोल मिळणार आहे आणि त्यासोबतच तो ग- जबरदस्त व्ह्यू मिळणार आहे जो आपल्या मुंबईचा आहे. म्हणजे आपण आता इथं आहोत, तुम्ही बघू शकता तर फूड फेस्ट फेस्टिवल ज्याला म्हणतो ते आता सुरू आहे. इथे माहीम कोळीवाड्यात हा हा जय्यत जी आहे ती गोष्ट सुरू आहे, जी संपूर्ण मुंबईकरांना त्याची फार मोठी रेलचेल मिळत आहे. आपण बघतोय की इकडे प्रॉन्स लागले गेले आहेत, टायगर प्रॉन्स असेल, अनेक प्रॉन्सचे प्रकार असतील ते इथे लावण्यात गेलेत आणि अनेक मुंबईकर हे प्रचंड प्रमाणावर इकडे गर्दी करतायत.
मुंबापुरी कोळीवाड्यांमध्ये राहणारे कोळी आणि आगरी बांधवांच्या परंपरांनी नटलेली, रोजगारानिमित्त मुंबईत येऊन स्थायिक झालेल्यांसह जगभरातून येणाऱ्या पर्यटकांना आगरी कोळी बांधवांच्या झणझणीत सी फूडची नेहमीच भुरळ पडते. या पदार्थांची चव सर्वच मत्स्यप्रेमी खवय्यांच्या जिभेवर रेंगाळत असते आणि वारंवार आकर्षित करत असते.
खूप सुंदर आहे म्हणजे प्रतिसाद, हा, कारण लोकांना कसं ताजं मिळतं ना खायला, त्याच्यामुळे त्यांना खूप आवडलंय आणि प्रतिसाद खूप सुंदर आला आम्हाला, त्याबद्दल thank you सर्वांचं.
इथे आमच्या आम्हा आमच्या स्टॉलला ना भरपूर प्रतिसाद भेटतो आहे आणि आम्हाला भरपूर लोकं सांगतात की हॉटेलपेक्षा तुम्हाला मस्तच बोलते हे एक सरकारने तुम्हाला भरपूर बी एम सीने तुम्हाला एक साथ म्हणून आणि बायकांना एक रोजगार म्हणून आम्हाला एक हेल्प पण झाली आहे. आणि एवढे गिऱ्हाईक येतात ना की ते उभं राहतात आणि बोलतात वेटिंगवर आम्ही उभं राहू पण कुठे जाणार नाही असे बोलतात.
ताजे चविष्ट मासे, चवदार चटण्या, खमंग रस्सा आणि जिभेला तृप्त करणारी सोलकढी खातानाच समोर अथांग समुद्राची साथ.
हा कायम स्मरणात राहणारा अनुभव सर्वच खवय्यांना हवाहवासा असतो.
उत्साह या गोष्टीचा पण आहे की आपण हे करू शकतो, आपण हे खाऊ शकतोय आणि आपल्या मुंबईत ही गोष्ट मिळत आहे, ते पण महानगरपालिकेकडून महिला बचत गटांना हे सगळं दिलं देण्यात आलं आहे. त्यामुळे उत्साह त्यांचा पण वेगळा आहे, उत्साह त्या लोकांचा पण वेगळा आहे जे इकडे येत आहेत आणि खऱ्या अर्थाने एक वेगळा रोजगार. आता आपण हे खाल्लंय, आता आपण हे संपूया, आपण त्याच्या अगोदर संपवताना आपण सोलकढी संपूया, म्हणजे कसं आहे हे जिरेल पण आणि तेवढाच आनंदही आपल्याला मिळेल. प्रवीण सोबत श्रेयस सावंत, Pudhari News, मुंबई.
ही चव चाखायची असेल, या मेजवानीचा आस्वाद घ्यायचा असेल तर वेळ का दवडताय? पोहोचा माहीम कोळीवाड्यात समुद्रकिनारी सुरू असलेल्या सी फूड प्लाझामध्ये. माहीम कोळीवाड्यातून श्रेयस सावंतसह रशीद इनामदार, Pudhari News.